काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क.
आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा मागे पडला, शेतकऱ्याचे होणारे हाल. संसदेमध्येही आम्ही जेव्हा सगळे दिल्लीमध्ये डिसेंबर महिन्यात गेलो होतो, संपूर्ण देशातले सगळे जे खासदार येतात त्याच्यात शेतीवर चर्चा व्हावी. एकीकडे संसदेत ही चर्चा चालू असताना दिल्लीमध्ये देशातून शेतकरी येऊन आंदोलन करून पाहत होते. तुम्हाला आठवत असेल, त्यांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज डिसेंबरमध्ये दिल्लीमध्ये. आम्ही संसदेत चर्चाही त्याच्याबद्दल मागितली, चर्चा काही होऊ शकली नाही. पण हे दुर्दैव आहे की शेतकऱ्यांबद्दल अतिशय उदासीन अशी भूमिका, एवढा मोठं मॅन्डेट, म्हणजे एवढे मोठ्या संख्येने जेव्हा आमदार निवडून येतात, आमची एवढीच अपेक्षा होती की ठीक आहे, आपण जिंकलात, शुभेच्छा आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये लोकांनी घेतलेला निर्णय आपण मान्य करायचा असतो, तो मान्य केला.
लक्ष्मण जरा वरती
पण 1.5-2 महिने झाले सरकार येऊन, पण निर्णय कुठे दिला? तरी विरोधाला विरोध करायचा नाही म्हणून मी एक पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की बाबा, महाराष्ट्रात, राज्यात, मतदारसंघात फिरताना साधारणपणे सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका, भावना अशी आहे की महागाई प्रचंड वाढली आहे, दुधाला भाव मिळाला पाहिजे. सरकारने इलेक्शनच्या आधी अनुदान दिलं होतं, ते नुसतं अनुदान एक तर वेळेवर येत नाही, उशिरा येतं आणि आलं तरी त्याच्यात आमचा खर्च निघत नाही. त्यामुळे अनुदान द्यायच्या ऐवजी आम्हाला भाव 40 रुपये लिटर सरकारने द्यावा अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
आणि याचा हिशोब करावा. आम्ही चर्चेला बसायला सरकारबरोबर कधीही तयार आहोत. आमची सहकार्याची भूमिका आहे सरकारबरोबर, पण सरकारने आम्हाला बोलवावं, शेतकऱ्यांना बोलवावं, शेतकऱ्यांकडून माहिती काढावी आणि निर्णय घ्यावा एवढीच आमची अपेक्षा. पण सरकार दरबारी गेल्यावर आम्हाला कुठला न्याय मिळाला नाही, म्हणून आज रस्त्यावर उतरायची वेळ आली. शेतकऱ्यांनी हे पॅकेट स्वतःच्या खर्चाने करून आणले आणि त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला परवडत नाहीये. मोफत आमची मायबाप जनतेला ही प्रेमाची भेट या शेतकऱ्यांनी द्यायची. आंदोलन करताना अनेक वेळा आपण बघतो दूध ओतू जातं. आमची भूमिका आहे, अन्नाला देव मानणारे लोक आहोत आपण. हे अन्न म्हणजे देव आहे आपल्यासाठी. या देवाची शेतकऱ्यांची पूजा आहे, तपस्या आहे ती. त्याचा मान सन्मान अन्नाचा झालाच पाहिजे. त्याच्यामुळे आज आम्ही इथे कुठलंही अन्न वाया घालवणार नाही. हा कांदा आणि हे दुधाचे पॅकेट आम्ही मायबाप जनतेला प्रेमाने आज आम्ही देणार आहोत. याच्या मागे शेतकऱ्यांचे प्रचंड कष्ट आहेत. हमी भाव मिळत नसल्यामुळे आता त्यांना हे परवडण्यासारखं नाही झालंय. पण नैतिक जबाबदारी म्हणून आज ही भूमिका आज ह्या महाराष्ट्रातल्या बारामती जिल्ह्यात.